तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
सॅल्यूट! जायचंय थय झेंडा घेत शुरू. भारत स्काउट गाईड झेंडा ऊंचा सदा रहेगा, ऊंचा सदा रहेगा झेंडा ऊंचा सदा रहेगा. नीला रंग गगन सा विस्तृत भ्रातृभाव फैलाता.
माजी विद्यार्थी आणि स्काउट सेवाभावी संस्था संचलित सह्याद्री बहुजन विद्या प्रसारक संस्था संगमनेर यांच्या वतीनं स्काउट्स गाईड्स कार्यशाळा संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील डी के मोरे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय या ठिकाणी घेण्यात आली. यावेळी उपस्थित पाहुण्यांचं स्वागत स्काउटच्या विद्यार्थ्यांनी केलं. सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक संस्थेचे रजिस्ट्रार बी आर गवांदे, माजी प्राचार्य दत्तात्रय चासकर, माजी विद्यार्थी आणि स्काउट सेवाभावी संस्थेचे मुख्य विश्वस्त आणि जिल्हा प्रशिक्षण आयुक्त रत्नाकर पगारे, अध्यक्ष नारायण इटप, सचिव नारायण उगले, उपाध्यक्ष दिगंबर बंदावणे, स्काउट गाईड जिल्हा प्रौढ संसाधन आयुक्त काशीनाथ बुचडे, राजाराम टपले, अशोक भोसले, संजय गडकर, प्रशिक्षण आयुक्त द्वारका वाळे, ट्रेनर सोनाली पठारे, सुधीर ब्राह्मे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी सचिव नारायण उगले यांनी प्रास्ताविकातून विद्यार्थ्यांना स्वच्छता, वृक्षारोपण याविषयी मार्गदर्शन केलं. तर जिल्हा प्रशिक्षण आयुक्त रत्नाकर पगारे, आयुक्त काशीनाथ बुचडे यांनीही मार्गदर्शन केलं. संस्थेचे रजिस्ट्रार बी आर गवांदे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं.
त्याचे मायक्रोब्स बनतात, बारीक बारीक कण बनतात, पण ती माती दूषित होते. म्हणून ते आपल्याला शेतातही जाऊ द्यायचं नाही. आता आपले शेतकरी काय करतात? मल्चिंग करतात बघा, मल्चिंग खूप प्रमाणात मल्चिंग करतात. मल्चिंग करा, केलं पाहिजे, त्याला पर्याय नाही. पण त्या आपलं पीक निघाल्यानंतर तो जो कागद आहे तो जपून गोळा करा, बांधावर ठेवा, ग्रामपंचायतीकडे आणून द्या, नाही तर आमच्या संस्थेला सांगा, आम्ही तो घेऊन जाऊ. पण पेटवून देऊ नका. प्लास्टिक पेटवायचं नाही.
ते पेटवल्यानंतर त्याच्या धुरामध्ये जे जंतू आहेत ते कॅन्सरचे जंतू आहेत. कॅन्सरचं प्रमाण वाढायला आपण काय करतो, आणखी मदत करणार. तर असं तुम्ही तुम्ही घरी जाल, आई वडील भाऊ त्यांना सांगा मल्चिंग करा, पण तो पेपर बांधावर घेऊन पेटवून देऊ नका म्हणा, तो घरी घेऊन या आणि मग आपण तो आम्ही घेऊन जाऊ संगमनेरला. पुढे काय करायचं ते आम्ही बघू. आणि भंगारवाल्याला जर दिला तर उत्तम.
संस्थेचे चेअरमॅन माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे हे माझे आणि ज्ञानमातेचे माजी विद्यार्थी आहेत. माझे सहकारी नारायणराव उगले यांनी सांगितलं की क्लासमेट आहे चासकर सर, डॉक्टर सुधीर तांबे आणि नारायण उगले हे क्लासमेट आहेत, वर्गमित्र आहेत. आणि आठवी नववीला ते माझ्याकडे ॲग्रिकल्चर विषयाला होते, त्यांना मी आयुर्वेदिक शिकवतो. माजी विद्यार्थी स्काउट व सेवाभावी संस्था ही का सुरू झाली? ज्ञानमाता विद्यालय शिस्तीचं एक माहेरघर होतं. शिस्तीत मस्ती करा तोच खरा विद्यार्थी. आणि तिथे मी पण चाळीस वर्षे सेवा केल्यानंतर चौदा वर्ष राज्याचा असिस्टंट ट्रेनिंग कमिशनर असताना एक कल्पना आली माझ्या डोक्यात बारा तेरा चौदा सालामध्ये, हे जे माजी विद्यार्थी आहेत आणि स्काउट्स आहेत, आपण यांना एकत्र केलं पाहिजे. आणि पंधरा सालामध्ये ही संस्था आम्ही सुरू केली. पंधरा आजी सभासद, सहा ते सात कॉर्डिनेटर असे वीस बावीस लोकांची संस्था आहे. शैक्षणिक काम, गरीब विद्यार्थ्यांना मदत, प्लास्टिक निर्मूलन, वृक्षारोपण, साक्षरता प्रसार अशा अनेक माध्यमातून ही संस्था गेली नऊ वर्ष काम करते. आणि सध्या आम्ही प्लास्टिक निर्मूलन हा एक प्रमुख विभाग घेतलेला आहे. एडीसी बँक नाशिक रोडच्या मागे आमचं ऑफिस आहे. ऑफिसचा एक मोठा बोर्ड आहे, आपण तिथे येऊ शकता, भेटू.
अतिशय एकदम पाठीचा कणा तुमचा ताट आहे असं दाखवा. तुम्ही फार भाग्यवान आहे की तुम्ही सर्वजण स्काउट गाईड चळवळीमध्ये आले आहात आणि त्याच्यातून तुमचं नेतृत्व गुण, व्यक्तिमत्व विकास गुण हे वाढणार आहे. तेव्हा एक लक्षात धरा, स्काउट गाईडमध्ये चतुर चार सूत्र आहे. पहिलं आहे हस्तव्यवसाय, दुसरं आहे आरोग्य, तिसरं आहे शील संवर्धन आणि चौथं आहे सेवा.
या चार माध्यमातून मित्र तुमचं व्यक्तिमत्व विकास घडणार आहे, तुमच्यामध्ये नेतृत्व गुण घडणार आहे, तुम्ही वेगळं जगामध्ये जग निर्माण करणार. पगारे सरांनी उल्लेख केला की चार भिंतीच्या पलीकडे आपण गेलं पाहिजे. तर चार भिंतीच्या पलीकडे जाण्याचं भाग्य एक वेगळं जग तुमचं दूत, त्या माध्यमातून तुम्ही दूत ठरणार आहात. आणि म्हणून तुम्ही ज्या शाळेतून आलेला आहात त्याच्यामध्ये आता पुढे पुढे जा, तुमच्या व्यक्तिमत्वाला तुम्ही आकार देणार आहात, वेगळ्या समाजामध्ये नेतृत्व करण्याची तुम्हाला चांगली संधी प्राप्त होणार आहे.
स्काउट गाईडमध्ये स्काउट खूण हे एक महत्वाचे आहे. सर म्हणतात sign, scout sign, guide sign. Sign आणि शालूत यामध्ये बराचसा तफावत आहे, एक नाही. स्काउट खूण करताना कशी करायची असते? आज जवळजवळ दोनशे सतरा देशापेक्षा जास्त देशामध्ये स्काउट गाईड चळवळ सुरू आहे आणि या स्काउट गाईड देशात ज्या ठिकाणी चळवळ सुरू आहे या ठिकाणी एकच खूण आहे, ती म्हणजे स्काउट गाईड खूण. ती खूण करतात या प्रकारे, लक्ष द्या इकडं. अशा प्रकारे अंगठा करंगळीवर, अंगठा करंगळीवर तीन बोटं सरळ, तीन बोटं सरळ करून ही खूण करतात. आता अंगठा जो करंगळीवर ठेवतात, अंगठा म्हणजे मोठ्या मनाचा, दिलदार मनाचा, मोठा भाऊ, मोठी बहीण, ही सर्व या लहानाला करंगळी म्हणजे लहान आहे, नीच विचारायची, हलक्या विचारायची, ऐकत नाही आणि म्हणून अंगठा करंगळीवर ठेवला जातो. आणि हे तीन बोटं आहेत, हे तीन बोटं सरळ केलेले आहेत. यामध्ये सर्वात महत्वाचे तीन बोटं काय सांगतात? तुम्हाला वचनाचे तीन भागाची आठवण करून देतात. ईश्वर आणि स्वदेश, एक पहिले जे बोट आहे ईश्वर आणि स्वदेश, याविषयी इतरांच्या उपयोगी पडणे आणि स्काउट गाईड नियम आचरणात आणणे, हे तीन बोटं सांगतात. आता यामध्ये आणखी फरक कोणता आहे? हे तीन बोटाचे कांडे किती आहेत सांगा? नऊ कांडे आहेत, बरोबर ना? नऊ कांडे म्हणजे आपल्या स्काउटचा एक नियम आहे आणि त्या नियमाचे नऊ भाग म्हणजे नऊ कांडे आहेत. आणि जगामध्ये कुठे जरी तुम्ही गेला तर एवढी खूण केली की ते लगेच ओळखतात हे स्काउट आहे, गाईड आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी स्काउट गाईडच्या विविध कृती सादर केल्या. या कार्यशाळेसाठी विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. याप्रसंगी खजिनदार डॉक्टर संजय गुंजाळ, रावसाहेब पाराशूर यांची देखील उपस्थिती होती. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.